नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपला Agrowon. कापूस आणि सोयाबीन अनुदानाची वाट पाहणाऱ्या शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. कापूस आणि सोयाबीनचं अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यात दहा सप्टेंबरपासून जमा करा, अशा सूचना कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी केल्या आहेत. अनुदान वाटपात येणाऱ्या अडचणी तातडीनं सोडवून शेतकऱ्यांना अनुदान देण्यासाठी त्यांनी आज विशेष बैठक घेतली होती. या बैठकीत त्यांनी या सूचना केल्या. परंतु ई पीक पाहणीची अट कायम असल्यानं पात्र शेतकऱ्यांच्या यादीचा गोंधळ मात्र अजूनही कायम आहे. राज्य सरकारनं कापूस आणि सोयाबीन उत्पादकांना हेक्टरी पाच हजार रुपये अनुदान देण्याची कार्यपद्धती नुकतीच निश्चित केली आहे, जाहीर केली आहे. या कार्यपद्धतीनुसार जर एखाद्या शेतकऱ्याच्या नावावर दोन हेक्टर कापूस आणि दोन हेक्टर सोयाबीन मागच्या हंगामात त्यांनी पेरलेलं आहे अशी नोंद असेल, म्हणजेच या शेतकऱ्याला दोन हेक्टर कापूस आणि दोन हेक्टर सोयाबीनसाठी असं एकूण चार हेक्टरसाठी वीस हजार रुपये अनुदान मिळेल असं या कार्यपद्धतीमध्ये निश्चित करण्यात आलं आहे. तसंच जर समजा दोन हेक्टर कापूस किंवा सोयाबीन तसंच एक हेक्टर कापूस किंवा सोयाबीन असं एकूण तीन हेक्टर क्षेत्र असेल तर त्या शेतकऱ्याला पंधरा हजार रुपये अनुदान मिळणार आहे. आणि दोन हेक्टर कापूस किंवा दोन हेक्टर सोयाबीन किंवा दोन्ही पिकांचं क्षेत्र एक एक हेक्टर असेल तर त्या शेतकऱ्याला दहा हजार रुपये मिळणार आहेत असं या कार्यपद्धतीमध्ये शासनानं सरकारनं निश्चित केलं आहे. आता कापूस आणि सोयाबीन उत्पादकांना अनुदान देण्याची कार्यपद्धती आपल्याला माहिती आहे की तीस ऑगस्ट रोजी सरकारनं जाहीर केली, परंतु ही कार्यपद्धती निश्चित केल्यानंतरही अनेक अडचणी कायम होत्या. अनुदान वाटपात येणाऱ्या या अडचणी सोडवण्यासाठी कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी आज एक आढावा बैठक घेतली होती. या बैठकीला कृषी विभागाच्या सचिव जयश्री भोज तसंच कृषी आयुक्त रवींद्र बिनवडे, कृषी संचालक विनयकुमार आवटे, माहिती व तंत्रज्ञान विभागाचे अधिकारी आणि कृषी विभागाचे संबंधित अधिकारी उपस्थित होते. आता दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील कापूस आणि सोयाबीन पीक घेतलेल्या शेतकऱ्यांना सरकारनं दोन हेक्टरच्या मर्यादेमध्ये हेक्टरी पाच हजार रुपये अनुदान जाहीर केलं होतं. त्यासाठी राज्यातील शेतकऱ्यांना म्हणजेच अनुदानासाठी चार हजार एकशे चौऱ्याण्णव कोटी रुपये मंजूर करण्यात आले. यामध्ये कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी एक हजार पाचशे अठ्ठेचाळीस कोटी रुपये आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी दोन हजार सहाशे शेहेचाळीस कोटी रुपये असे एकूण चार हजार एकशे चौऱ्याण्णव कोटी रुपयांचं अर्थसहाय्य मंजूर करण्यात आलं आहे. म्हणजे एवढी रक्कम मंजूर करण्यात आली आहे. कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी या बैठकीत कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य वाटपात येणाऱ्या तांत्रिक अडचणी या महा I T व महसूल विभागाच्या सहाय्यानं तत्काळ सोडवून शेतकऱ्यांना येत्या दहा सप्टेंबरपासून अर्थसहाय्य थेट खात्यात जमा करावं असे निर्देश दिलेत, म्हणजेच अशा सूचना केल्या. तसंच कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना कमीत कमी किती रक्कम मिळेल हे त्यांनी परत एकदा स्पष्ट केलंय. तर अर्धा एकरपेक्षा कमी क्षेत्र असलेल्या शेतकऱ्याला सरसकट एक हजार रुपये मदत मिळेल. तसंच जर क्षेत्र अर्धा एकरपेक्षा जास्त असेल तर त्या शेतकऱ्याचं नेमकं क्षेत्र किती आहे त्यानुसार त्याला हेक्टरी पाच हजार रुपये मदत मिळणार आहे. आता धनंजय मुंडे यांनी दहा सप्टेंबरपासून अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्याच्या सूचना केल्या आहेत, पण शेतकऱ्यांच्या नावाचा गोंधळ मात्र कायम आहे, कारण ई पीक पाहणीची अट कायम असल्यानं शेतकरी नाराजी व्यक्त करतायत. आता दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामात ई पीक पाहणी करून सातबारावर सोयाबीन आणि कापूस पिकाची नोंद नाही, त्यामुळे शेतकऱ्यांचं नाव अनुदान यादीत आलं नाही अशी तक्रार शेतकरी करत होते.
आणि शेतकऱ्यांनी ई पीक पाहणीची अट रद्द करावी अशी मागणी केली होती. शेतकऱ्यांची मागणी लक्षात घेऊन कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी परळीतील कार्यक्रमात ई पीक पाहणीची अट रद्द करण्याची मागणी मुख्यमंत्र्यांकडे केली होती. त्यावेळी मुख्यमंत्री शिंदे यांनी शेतकऱ्यांसमोर पीक पाहणीची अट रद्द करण्याची घोषणा केली होती. परंतु सरकारनं जेव्हा अनुदानाची कार्यपद्धती निश्चित केली, या कार्यपद्धतीमध्ये सरकारनं पीक पाहणीची अट कायम ठेवली आहे. त्यामुळं शेतकऱ्यांमध्ये नाराजी आहे. आता एकूणच कापूस आणि सोयाबीन उत्पादकांना अनुदान देण्यासाठी सरकार जो काही गोंधळ घालतोय, या गोंधळाविषयी तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसं रोज सायंकाळी आठ वाजता मार्केट इंटेलिजन्स या सेगमेंटमधून आपण शेतीमालाचा बाजारभाव, शासनाच्या विविध योजना यांचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या Agrowonच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.